सर्वांना सप्रेम जय भीम. आपल्या आदर्शांना अभिवादन आणि महामातांना अभिवादन. सर्वांना सप्रेम जय भीम पुन्हा पुन्हा करतो यासाठी की आजचा जो आपला विषय आहे तो विषय फार महत्त्वाचा विषय आहे, कारण बाबासाहेबांचे अनमोल जे विचार आहेत ते सगळे महत्त्वाचे आहेत. आजचा विषय मी आपल्यापुढे मांडतो आहे. आपण काळजीपूर्वक मनापासून तो विचार ऐकावा, तो अनमोल विचार ऐकावा असे मी सगळ्यांना नम्र निवेदन करतो आहे. बाबासाहेब म्हणतात की स्वराज्याचे महत्त्व जितके देशाला आहे तितके धर्मांतराचे महत्त्व अस्पृश्यांना आहे. धर्मांतर आणि स्वराज्य या दोघांचा अंतिम हेतू म्हणजे स्वातंत्र्याची प्राप्ती. आणि स्वातंत्र्य हे जर मनुष्य मात्राच्या जीवनाला आवश्यक अशी वस्तू आहे, तर ज्या धर्मांतरापासून अस्पृश्यांना स्वतंत्र जीवन प्राप्त होऊ शकते ते धर्मांतर निरर्थक आहे असे कोणालाही म्हणता येणार नाही. हा महत्त्वाचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनमोल विचारात मांडलेला आहे. बाबासाहेब शेवटी असं म्हणतात की धर्मांतर निरर्थक आहे असे कोणालाही म्हणता येणार नाही. जसं ज्या धर्मांतरापासून अस्पृश्यांना स्वतंत्र जीवन प्राप्त होऊ शकते ते धर्मांतर निरर्थक आहे असे कोणालाही म्हणता येणार नाही. कारण स्वराज्याचे महत्त्व जितके देशाला आहे तितकेच धर्मांतराचे महत्त्व अस्पृश्यांना आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अनमोल विचारामध्ये हे सांगितलेलं आहे आणि तेच आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. बांधवांनो, बाबासाहेबांचे अनमोल विचार हे समाजाच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी, सर्वांच्या कल्याणासाठी, सर्वांचं मंगल व्हावं अशा तऱ्हेचा विचार त्यांचा जो आहे तो आपण वारंवार वारंवार आपल्यापुढे मांडतो आहे. याचं कारण असं आहे की बाबासाहेबांनी सर्वसामान्य माणसाचा विचार केला आहे आणि म्हणून भारतीय घटनेमध्ये अशा तरतुदी केल्या बाबासाहेबांनी. आणि म्हणून त्यांना हे म्हणायचं आहे की स्वराज्याचे महत्त्व जितके देशाला आहे तितकेच धर्मांतराचे महत्त्व अस्पृश्यांना आहे असं बाबासाहेब म्हणतात. आपण हा विचार, मौलिक विचार आपण ऐकला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्धाय आणि जय भारत, जय संविधान. धन्यवाद.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत 200पेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.